डॉक्टर सर, काय तुमचं नाव आहे आणि काय नेमका प्रकार आहे?
मी डॉक्टर संदीप पगारे. मी या ठिकाणी एक चीफ मेडिकल ऑफिसर म्हणून सध्या कार्यरत आहे. या ठिकाणी दुपारी साधारण 1च्या सुमारास एक महिला सविता बिराजदार विठ्ठलवाडी ह्या एरियात परिसरातून आपल्याकडे आलेली होती. त्यांना जे फिजिशियन डॉक्टर आहे डॉक्टर शर्मा यांनी तपासून त्यांना सांगितलं होतं की त्यांना एक स्ट्रोक सदृश्य परिस्थिती असणारी एक सिमटम्स आहेत आणि त्यामुळे कसं त्यांना पुढचे जे इलाज करण्यासाठी त्यांना इंटेन्सिव्ह केअर युनिटची गरज आहे आणि ते इंटेन्सिव्ह केअर युनिट आपल्याकडे उपलब्ध नसल्यामुळे त्यांनी सांगितलं होतं की त्यांना एक हायर फॅसिलिटी सेंटरला तिकडे मेडिकल कॉलेज किंवा हॉस्पिटल असेल त्या ठिकाणी घेऊन जाण्याची आवश्यकता आहे. पेशंटच्या सोबत पेशंटचे दोन मुलं, एक मुलगी आणि एक मुलगा, ह्या दोघांनाही सविस्तर त्या ठिकाणी त्या घटनेची कल्पना पण दिलेली होती की अशा अशा प्रकारचं त्यांना रेफरन्स करून त्यांना ठिकाणी ICUमध्ये भरती करणं आणि पुढे CT scan वगैरे या गोष्टी करणं गरजेचं आहे. तर तसं करत असताना त्यांचं जे ॲम्ब्युलन्स घेऊन जाण्यामध्ये जो आहे म्हणजे 108 जी ॲम्ब्युलन्स आहे ते 108ची ॲम्ब्युलन्स त्यांना त्या मुलांना लवकर उपलब्ध झाली नाही. त्यामुळे मग आपल्या ॲम्ब्युलन्सने घेऊन जायचं की 108च्या ॲम्ब्युलन्सने घेऊन जायचं असं कन्फ्युजन त्यांच्यामध्ये झालं होतं आणि त्याच्यामुळे तो डिले झालेला आहे आणि दुर्दैवी मृत्यू झाला आहे त्या महिलेचा त्या ठिकाणी. पुढे कार्यालयीन जी शिस्त आहे त्याच्याबद्दल आम्ही सविस्तर एन्क्वायरी करूच. तत्पुरतं
Free ambulance.
Pushpa Gorakh Jagtap.
Jagtap madam, कोण होते ऍडमिट?
माझी आमच्या घरी म्हणजे चाळीतली आम्ही राहणार आहे ते आमच्या शेजारची बाई आहे ती सविता बिराजदार.
नाव काय त्यांचं? नाव काय त्यांचं? हा, तर काय झालं सांगा.
तिला ना अचानक लकवा मारला तर आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. तेव्हा हॉस्पिटलमध्ये एक पण डॉक्टर नव्हता, कोणीच नव्हतं. ते एक पण गोळी नाही दिली, एक इंजेक्शन पण नाही दिलं तिला, फक्त बेडवर झोपून ठेवलं. आम्ही तर एक डॉक्टर बोलला की तिला पुढे घेऊन जावं लागेल. तर आम्ही म्हटलं ठीक आहे, मग आम्हाला ॲम्ब्युलन्स द्या. तर काय बोलले ते ॲम्ब्युलन्सवाले, एक एक पण नाही आमच्याकडे ॲम्ब्युलन्स, आता अवेलेबल नाहीये. आणि नंतर आम्ही प्रायव्हेटवाली पण मागवली 500 रुपये देऊन पण, ती अजून 500 रुपये देऊन पण ॲम्ब्युलन्स आली नाही. हॉस्पिटलची आलीच पण नाहीये, त्यांची पण अवेलेबल नाही आणि पैशावाली पण नाही आली ॲम्ब्युलन्स.
किती तास तुम्ही इकडे होते ॲम्ब्युलन्ससाठी?
5 तास होतो आम्ही सर. 3-3.5 तास आमचं पेशंट जिवंत होतं. तिला एक गोळी नाही दिली, एक इंजेक्शन नाही दिलं डॉक्टरांनी, कुठलीच ट्रीटमेंट केली नाहीये.
आणि आता सगळे बोलतात आम्ही ड्युटीवर नाही.
आणि आता डॉक्टरला विचारलं की आम्ही ड्युटीवर नाहीये, आम्ही नव्हतो, आम्ही नव्हतो असे बोलतो डॉक्टर.
ॲम्ब्युलन्सवाल्यांनी सुद्धा पडली.
आणि ॲम्ब्युलन्सला विचारलं की बाबा चल बाबा आम्हाला पेशंटला घेऊन चल, तर ॲम्ब्युलन्सवाला काय बोलतो, मी एक पेशंट घेऊन जाऊ शकत नाही, 2-3 पेशंट पाहिजेत असं बोलतो.
काय मागणी?
आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. आता मुलांना कोण नाहीये, त्यांचे आई वडील तर आधीच गेलेले आहेत, आई आता गेलीये, त्या मुलांना कोणच नाहीये आता.
जर वेळेवर ॲम्ब्युलन्स मिळाली असती हा प्रयत्न त्यांनी उचलला पाहिजे होता ना.
वेळेवर जर ॲम्ब्युलन्स भेटली असती तर आमची बाई जगली असती. तिला ऑक्सिजनची गरज होती.